महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 55व्या वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्रात साजरा करण्यात येत असून त्या अंतर्गत माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर व सुहास अंपळकर यांच्या वतीने भारतीय जनता पार्टीच्या नवीन कार्यालयात भव्य असे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. यावेळी धुळे शहरातील प्रेरणा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या तृतीयपंथी व पदाधिकाऱ्यांसह आदींनी रक्तदान केले. यावेळी आमदार अनुप अग्रवाल व जिल्हाध्यक्ष भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या वतीने रक्तदात्यास प्रशस्तीपत्रासह 20 लिटरचा पाण्याचा जार देण्यात आला. यावेळी प्रेरणा बहुउद्देशीय संस्थेच्या पार्वती परशुराम जोगी, नीलू पार्वती जोगी, स्वरा पार्वती जोगी, सागर शिंदे, अलका पार्वती जोगी, किरण पार्वती जोगी, शुभांगी निलिमा जोगी, विशाखा अलका जोगी, राधा स्वरा जोगी, मुस्कान जोगी, मैना जोगी, सतीश अंपळकर, ओम खंडेलवाल, राकेश अग्रवाल, राम अग्रवाल यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय श्री महाकाल. मी स्वरा पार्वती जोगी. प्रेरणा बहुउद्देशीय संस्था तसेच 108 किन्नर आखाडा महामंडलेश्वर पार्वती नंदगिरी जोगी यांच्या आदेशानुसार आज देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त सुहास अंपळकर तसेच कल्याणताई अंपळकर यांनी मोठा रक्तदान शिबिराचा प्रोग्राम ठेवला आहे. तरी आम्हाला तृतीयपंथांना यांनी ते आयोजित केलं, मोठ्या आदराने बोलवलं आणि आम्हाला खूप बरं वाटलं. आणि देवेंद्र फडणवीस यांचं काम खूप चांगलं आहे हिंदू धर्मासाठी. एवढे बोलून मी त्यांना आमच्या तृतीयपंथाकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आम्ही धुळ्यातील तृतीयपंथी 20 जणांनी आम्ही रक्तदान केलं आहे. आम्हाला खूप बरं वाटतंय.
नमस्कार, मी सौ कल्याणी सतीश अंपळकर, भाजपा नगरसेविका तथा माजी उपमहापौर, धुळे. आज आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ, सर्व बहिणींचे लाडके भाऊ देवाभाऊ यांचा आज 55वा वाढदिवस आहे आणि या 55व्या वाढदिवसानिमित्त पूर्ण महाराष्ट्रामध्ये वाढदिवसाचा कार्यक्रम हा नुसते बॅनर लावूनच नव्हे तर रक्तदान शिबिर घेऊन, रक्त आज हे किती महत्त्वाचं घटक आहे मनुष्याच्या शरीरात, त्यामुळे आज रक्तदान शिबिर पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात घेतलेले आहे. तसेच आमच्या धुळे शहरामध्ये कमीत कमी 30 ठिकाणी आज रक्तदान शिबिर होत आहे आणि त्यानिमित्ताने आज आमच्याकडे किन्नर आखाड्याचे आमचे सर्व लाडके बंधू भगिनी सगळे आलेले आहे आमचे आणि त्यांचा खरंच खूप खूप धन्यवाद करते. त्याचप्रमाणे आज सकाळपासून खूप खूप प्रमाणात गर्दी आपल्याकडे महिलांची आणि पुरुषांची आहे आणि त्याबद्दल मी सर्वांचेच खूप खूप आभारी आहे. आपले लाडके मुख्यमंत्री त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप. आणि आज आमच्याकडे कमीत कमी 20-25 किन्नर आखाड्याचे आपले जे सदस्य आहेत त्या किन्नर आखाड्याच्या सदस्यांनी रक्तदान केलेलं आहे. त्याच्याबद्दल खूप आम्हाला सार्थ अभिमान आहे त्यांचा. धन्यवाद.